दुसरीकडे माणसाच्या इच्छाशक्तीचा बहर असा हा खेळ होता आणि त्याच्यात माणसाची इच्छाशक्तीच नेहमी तिलाच विजय मिळतो असं वाटतं. तर पुन्हा एकदा मला फुलू दे अशी करंदीकरांची ओळ आहे. तर माणूस हेच सांगतोय की मला कोरोना असू दे पण पुन्हा एकदा मला फुलू दे. त्याचं उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. मी आमचे मित्र केंद्राचे कोषाध्यक्ष श्री हेमंत टकले यांना आभारपर बोलण्याची विनंती करतो. श्री हेमंत टकले. मुकुंदराव कुठे? वा, श्री शरदरावजी पवार बोल.
ठिकाणी एकत्रित आहोत आणि चव्हाण प्रतिष्ठानला एका गोष्टीची अस्वस्थता आहे, दुःख आहे की चव्हाण प्रतिष्ठानच्या संस्थापक सदस्यातले एक मोलाचे सहकारी विनायकराव पाटील आज आमच्यामध्ये नाही आहेत. विनायकराव हे नाशिककर होते. साहित्य, कला, संस्कृती, वृक्षारोपण या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान मोठं होतं आणि तात्यासाहेबांनी त्यांचा उल्लेख वनाधिपती म्हणून केलेला होता. त्याच्या पाठीमागे या सगळ्या क्षेत्रातलं त्यांचं योगदान किती मोठं होतं हे स्पष्ट होणार आहे. आजचा हा सवन पुरस्काराचा सोहळा नाशिककरांचं स्मरण करण्याच्या संबंधीचा प्रतिष्ठा वाढवणारा अशा प्रकारचा आहे आणि म्हणूनच विनायकराव नाहीत याची अस्वस्थता आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे. YASHWANTRAO CHAVAN यांच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, स्वातंत्र्यप्राप्तीच्या नंतर तो स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तनाच्या संदर्भात यावा यासाठी कष्ट करण्याच्या संदर्भात असो किंवा राष्ट्रीय जबाबदारी आपल्यावर पडल्याच्या नंतर ती जबाबदारी समर्थपणानं सांभाळून सबंध देशाला एक प्रकारचा विश्वास आणि दिलासा देण्याच्या संबंधीची कामगिरी ही चव्हाण साहेबांच्या मार्फत झाली, याची नोंद आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये आहे. राजकारण आणि सत्ता या तर महत्त्वाच्या आहेत, पण सत्ता असताना सुद्धा सुसंस्कृतपणा, समाजातल्या विविध घटकांच्या आणि विषयाच्या संबंधीची अत्यंत आस्था, त्या क्षेत्रातल्या जाणकारांच्याबद्दलचा आदर, याबद्दलचा आदर्श हा यशवंतरावजींनी सातत्याने आपल्यापुढे ठेवला होता. संसदीय पद्धतीवर त्यांचे त्यांचा प्रचंड विश्वास होता आणि संसदीय पद्धतीमध्ये काम करत असताना सभ्यता आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन अनेक वेळेला झालेलं Maharashtra च्या आणि देशाच्या विधिमंडळामध्ये बघायला मिळालं होतं. एक दिवशी मी Maharashtra च्या विधिमंडळाच्या गॅलरीमध्ये होतो, तेव्हा मी काही विधानसभेमध्ये नव्हतो आणि त्या विधिमंडळामध्ये यशवंतरावजी मुख्यमंत्री म्हणून बसले होते, विरोधी पक्षनेते म्हणून एस एम जोशी होते, अन्य काही सरकारी ज्येष्ठ होते. आणि एस एमनी काहीतरी प्रश्न उपस्थित केला आणि त्या प्रश्नाचं उत्तर एका नव्या तरुण मंत्र्यांनी दिलं. उत्तर बरोबर होतं, पण एस एमनी पुन्हा त्या प्रश्न उपस्थित केला आणि त्याबद्दल आग्रहानं आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. त्या तरुण मंत्र्यांनी उत्तर दिलं, पण एस एमांचं काही समाधान झालं नाही. एस एम पुन्हा एकदा त्याच प्रश्नाच्यासाठी उभे राहिले आणि तो प्रश्न त्यांनी पुन्हा मांडला आणि त्या तरुण मंत्र्यांनी उत्तर दिलं की तुमच्या डोक्यात शिरत नसेल तर आता मला मर्यादा आहे. हे वाक्य त्या तरुण मंत्र्यांनी सांगितल्याच्या नंतर यशवंतरावजी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरनं तातडीने उठले. त्यांनी सभागृहाची आणि एस एमांची दिलगिरी व्यक्त केली आणि सांगितलं की माझे सगळे नवे सहकारी संसदीय पद्धतीमधल्या प्रत्येक माणसाचा सन्मान ठेवण्याच्या संबंधीचा विचार इथून पुढे करतील अशी माझी अपेक्षा आहे. ते नाही घडलं म्हणून ही दिलगिरी. सांगायचं तात्पर्य एकच आहे की त्यांच्या या सबंध व्यवस्थेच्या संबंधीची त्यांची मनोभाविका काय होती हे त्या माध्यमातून स्पष्ट होते.
आज यशवंतराव प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो पुरस्कार मिळतो आहे तो लोकहितवादी मंडळाला मिळतो आहे, याचा मला विशेष आनंद आहे. एक यशवंतरावजींचं ग्रंथप्रेम हे एक आगळं वेगळं अशा प्रकारचं ग्रंथप्रेम होतं. मला आठवतं आहे, यशवंतरावजी गेले आणि त्यांच्या मृत्यूच्या नंतर त्यांनी काही लिहून ठेवलं होतं आणि ते लिहून ठेवल्यामध्ये काही लोकांच्यावर काही जबाबदारी होती, त्याच्यात माझ्यावरही काही जबाबदारी होती. आणि त्यांच्या लिहून ठेवल्यामध्ये त्यांच्या निवासस्थानातलं त्यांचं सर्व साहित्य काय असेल ते नसेल, दिल्लीतलं सामान, बँकेतलं त्यांचं अकाउंट आणि त्याची कशी विल्हेवाट लावायची या संबंधीच्या सूचना होत्या. इतके वर्ष सत्तेच्या राजकारणात, राज्यामध्ये मंत्री, राज्यामध्ये मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे अर्थमंत्री, देशाचे गृहमंत्री, देशाचे परराष्ट्रमंत्री, संसदेतले विरोधी पक्षाचे नेते, अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणानं सांभाळल्या. आणि ते गेल्याच्या नंतर त्यांनी जे सांगितलं होतं की जे काही त्यांच्या बँकेत किंवा आणखीन काही जे असेल नसेल त्या रकमेचा विनियोग कसा करायचा याबद्दलचं त्यांनी त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं होतं. थोडी बहुत जमीन होती त्यांची पुण्याच्या जवळ, ती विकायचा आदेश होता. जे काही वेणूताईंचे थोडे दागिने होते त्याची विल्हेवाट लावण्याची सूचना होती. आणि या सगळ्यातून जे काही धन जमेल ते त्या काळामध्ये साधारणतः दीड ते दोन लाखाच्या आसपासचं होतं. आणि ती सगळी रक्कम ही एका बँकेमध्ये ठेवून त्याच्यातून गरीब मुलांच्या शिष्यवृत्तीच्यासाठी ती वापरावी हा त्याच्यातला संदेश होता. आणि एवढं इतक्या वर्ष सत्तेच्या राजकारणात असलेल्या या व्यक्तिमत्वाच्या जीवनामध्ये जी रक्कम मिळाली तीही फुलकाशी रक्कम नाही मिळाली, पण हजारो ग्रंथ मिळाले. आयुष्यातली त्यांची होती नव्हती ती सगळी कमाई ही ग्रंथ खरेदीच्यासाठी आणि वाचन संस्कृती जगण्याच्यासाठी केली होती. मला माहिती नाही शरद काळे यांना भाग्य आलं की चव्हाण साहेबांच्या समेत काम करण्याचं. चव्हाण साहेब परदेशी दौऱ्याला जायचे, कधी आपण गेला होता?
यशवंतरावजी परदेशाला जायचे त्यावेळी त्यांचे सचिव बरोबर असायचे, आपणही कदाचित काहीतरी असाल. आणि मला ठाऊक आहे की ते परदेशी गेल्याच्या नंतर त्यांचं ऑफिशियल काम संपल्याच्या नंतर त्यांचा वेळ जास्तीत जास्त उत्तम ग्रंथालय असेल, ग उत्तम पुस्तकालय असेल, त्या ठिकाणी जाऊन अलीकडं आलेलं कोणतं पुस्तक या संबंधीची माहिती घेऊन ते पुस्तक खरेदी करण्याच्यासाठी त्यांचा वेळ यायचा. बाकी कुठल्या गोष्टीच्यासाठी फारसं लक्ष दिलं नाही. ते अत्यंत ग्रंथप्रेमी होते. आणि आज ज्या वेळेला आपण वाचन संस्कृतीच्या संबंधीचा विचार प्रकर्षानं मांडतो, मला स्वतःला असं वाटतं की या सगळ्या नव्या पिढीला या संदर्भात प्रेरणा, प्रोत्साहन देण्याच्या संबंधीची कामगिरी करणारा कोण एक महान नेता होऊन गेला असा जर आपण उल्लेख केला तर त्या मालिकेमध्ये चव्हाण साहेबांचं नाव हे प्रकर्षाने या ठिकाणी घ्यावं लागेल. आणि त्या चव्हाण साहेबांचा नाशिकच्या आगळा वेगळा असा संबंध होता. Maharashtra च्या राजकारणामध्ये काही संघर्ष झाले, त्याच्यामध्ये भाऊसाहेब हिरे आणि YASHWANTRAO CHAVAN असा एक संघर्षाचा कालखंड होऊन गेला. पण त्या कालखंडामध्ये नंतर समन्वयही झालं आणि यशवंतरावजींच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका भाऊसाहेबांच्या सह नाशिक जिल्ह्याने केली. नाशिक जिल्हा हा विधिमंडळाच्या कालखंडातच बरोबर राहिला असं नव्हे. ज्या वेळेला चीनचं आक्रमण झालं आणि सबंध देशामध्ये एक प्रकारची अस्वस्थता होती, कृष्ण मेनन यांच्या हातामध्ये देशाची संरक्षण खात्याची सूत्र ही देशहिताची नाहीत अशा निष्कर्षाशी लोक पोचायला लागले आणि एक प्रकारचा दबाव प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंच्या संसदेमधून सुद्धा आला बदल करण्याच्याबद्दलचा. त्यावेळेला यशवंतरावजींना मुख्यमंत्रीपदाची सूत्र सोडून दिल्लीला नेण्यात आलं आणि त्यांच्या संरक्षण खात्याची जबाबदारी सोपवली गेली. भाग्य या देशाचं की संरक्षण खात्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि अत्यंत थोड्या वेळामध्ये चीननी पूर्णविराम दिला आणि हे युद्ध थांबवलं. आणि नंतरच्या काळामध्ये सबंध सैन्य दलाचं मनोबल वाढवण्याच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही चव्हाण साहेबांनी केली होती. त्या चव्हाण साहेबांची संसदेमधली पहिली एंट्री ही सातारचे प्रतिनिधी म्हणून नव्हती, ती नाशिकचे प्रतिनिधी म्हणून होती. नाशिककरांनी त्यांना पहिल्यांदा संसदेमध्ये पाठवलं आणि या देशाच्या रक्षणाच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही केली. हा नाशिककरांचा आणि त्यांचा एक प्रकारचा ऋणानुबंध होता.
अनेकांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते, तात्यासाहेबांचे होते, दादासाहेब पोतनीसांचे होते. अनेकांच्याबद्दल त्या ठिकाणी सांगता येईल की नाशिक आणि चव्हाण साहेबांचं एक प्रकारची जवळीक कशा प्रकारची होती. आजही आपण नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर आज नाशिक बदललं आहे, अनेक क्षेत्रामध्ये बदललं आहे. शेती उत्तम होतीच, पण कारखानदारी वाढली आणि या कारखानदारीचा पाया कशाने घातला? आज ते अनेक क्षेत्रामध्ये उद्योगाच्या नाशिक शहर बहरलं आहे, पण त्याचा पाया कशातून घातला असेल तर नाशिकमध्ये या देशाच्या रक्षणाच्यासाठी आवश्यक असलेल्या मिग विमानाचा कारखाना हा नाशिकमध्ये निफाडच्या जवळ उभा केला. यशवंतरावजी संरक्षण मंत्री असताना हा नाशिकमध्ये उभा केला आणि देशाच्या संरक्षणाला एक ताकद तर दिलीच, पण नाशिकच्या औद्योगिक विकासाचा पाया याच्यातून घातला गेला असं जे मी म्हटलं तर त्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की चव्हाण साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार नाशिकच्या संस्थेला मिळतो आहे आणि तात्यासाहेबांचा सहभाग असलेल्या संस्थेला मिळतो आहे. आणि चव्हाण साहेबांची एक अत्यंत आवडीची जी गोष्ट होती, ज्याच्याबद्दल त्यांना आस्था होती, त्यांचं ग्रंथप्रेम, त्या ग्रंथाच्या क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या या लोकहितवादी संस्थेच्यासाठी हा पुरस्कार मिळतो आहे. मला असं वाटतं माणूस गेल्याच्या नंतर तो आहे नाही वगैरे याच्याबद्दल तर बोललं जातं, माझा काही फारसा त्याचा विश्वास नाही आहे, पण जर असले तर माझी खात्री आहे की चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं लोकहितवादी संस्थेची निवड झाली हे त्यांना समजलं तर त्याचं मानसिक समाधान त्यांना निश्चित मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी वेळ घेऊ इच्छित नाही. मला आनंद आहे की पुढच्या कार्यक्रमाच्यासाठी अशाच एका कर्तृत्वसंपन्न व्यक्तिमत्वाची निवड काकोडकर साहेब आणि त्यांच्या सहकारी विवेक सावंतांची केली. मला विश्वास आहे की त्यामुळं या पदाची प्रतिष्ठा वाढवायला त्याची उपयुक्तता झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण कोरोनाच्या संबंधीच्या मर्यादा असतानासुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या सगळ्या सोहळ्याला एक प्रकारचा आपण सहभागी झालात, त्याबद्दल कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अतिशय हृदय गोड असं भाषण होतं शरदरावजींचं. कार्यक्रम हा खरंच फार आटोपशीर आणि गोड झाला. कोरोनाच्या काळात सर म्हणाले तसं.